दिवसभर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खोट्या बातम्यांवरच चर्चा होते. प्रत्येक जण अख्ख्या तालुक्याचं टेन्शन घेतो. तो दिबांजाई आहे ना, डॉक्टर गावितांनी उमेदवार जरी फायनल केले असले तरी सुद्धा डॉक्टर गावितांच्या मुलीने अडीच वर्ष चालवली जिल्हा परिषद ही नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला आठवण राहील अशी आहे. मी आजही सांगतो, अख्खा जिल्हा निवडणूक होऊ द्या, प्रसंगी कोणाला बी अध्यक्ष करून टाकेल, पण गावित परिवाराचा अध्यक्ष इथं होऊच देणार नाही. कारण त्यांनी टक्केवारीचा कलंक या जिल्हा परिषदेला लावला, त्या लोकांकडनं लोकांनी अपेक्षा ठेवल्या नाही. आम्ही बी जिल्हा परिषद चालवले. तो रमेश दादा बसला, त्याच्या घर आज बी तसंच आहे. तो वकील आबा बसलेला आहे, हा चंदू भैया बसलाय. धुळे जिल्हा परिषद मध्ये सुद्धा आज मी नंदुरबारवाल्यांचा जेव्हा चंदू भैया अध्यक्ष होता, रुबाब होता. पण आता तर मात्र फक्त आलेला सरपंच किंवा कार्यकर्ता किती प्रामाणिक आहे त्याच्या तोंडाकडे बघितलंच जात नाही. त्यांना खिसाकडे बघतात, खिसा, त्यांना खिसा फुगेल शे का नाही, माल लयना की नाही, आणि बस एक प्रकारे धंदा हे जिल्हा परिषदेमध्ये व्हायला लागला. जिल्हा परिषद पंचायत समितीची व्याख्याच बदलून गेली. पहिले जनसेवेसाठी येणारे लोकप्रतिनिधी हे या संस्थेतून यायचे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा जिल्हा परिषदेचा सदस्य महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा. आता तसं चित्र राहिलं नाही. आता ठेकेदार करणारे ठेकेदारच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये फेऱ्या मारतात. पर्यायाने बिचारा सरपंच बी त्याच्या गावाची किती बी रास्त मागणी असेल तरी सुद्धा त्यांच्याकडे जात नाही. भविष्यामध्ये सुद्धा या जिल्ह्याची सेवा करत असताना आपण आपल्या परीने, आता सगळं जग आपण सुधरवू शकत नाही, पण आपल्या परीने आपण सगळेजण प्रामाणिकपणे समाजाची आणि गरिबाची सेवा करण्याचं व्रत घेतलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी ही मीटिंग घेतली आहे. नगरपालिकेच्यासाठी मी नंतर मीटिंग घेणार आहे. कोणतीही निवडणूक कोणती कोणाच्या बरोबर राहील काही सांगता येत नाही. गावित साहेबांनी सांगून दिलं की नंदुरबारमध्ये युती होणार नाही, म्हणून आपण आपली तयारी करायची आहे. तरी सुद्धा या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय एकनाथ शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार हे जो निर्णय देतील त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही आम्हाला काम करायचं आहे. पण आपला आत्मविश्वास आहे की जर कोणी सांगत असेल की इथे युती होणार नाही, तरी सुद्धा लढायची ताकद शिवसेनेमध्ये आहे आणि हे दाखवून द्यायचं आहे. आजही.